हाय फ्रेंड्स, कसे आहात? Priti's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी कारल्याची भाजी ही घेऊन आलेली आहे. याची रेसिपी बघूया आपण. आपण भाजीला लागणारे साहित्य बघू आता. हे कारले आहे, कांदे घेतले मी चार आणि लसूण घेतला आहे, मीठ, धन्याची पावडर, हळदीची पावडर आणि लाल तिखट आणि तेल. आता आपण कारले चांगले धुवून कापून घेऊया. मी ते दाखवते तुम्हाला आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण कारले धुवून घेऊया. कारले धुवून घेऊ चांगले आपण. आता आपण हे सगळे कारले कापून घेतोय. आपण अशाच प्रकारे कारले कापून घेतलेले आहे आणि मी कांदेसुद्धा कापून घेतले. आपण हे कारले ना ते भाजून घेईल. मी याच्यात तेल नाही टाकणार, मी फक्त असेच भाजून घेणार आहे. तुम्ही बघितलं असाल की मी याच्यात मीठ नाही टाकलं, काहीच नाही टाकलं, पण अशाच प्रकारे ही भाजी बनवली तेव्हाच तर तब्येतीला लागते, कारण की आपण याच्यातला कडूपणा काढून टाकतो तरी काही कामाची नाही राहत. म्हणून मी असंच राहू दिलं आहे. मी काय याच्यात मीठ वगैरे काहीच नाही टाकलं, फक्त धुवून चांगले कापून घेतले कारले आणि मी हे तव्यावर चांगले भाजून घेणार आहे. कारले आपले भाजून झालेले आहे बऱ्याचपैकी. मी कमी गॅस करून देते आणि आपण लसूण आपण चेचून घेऊया. हे लसणाच्या पाकळ्या याच्यात टाकून घेऊ, लसूण चेचून घेऊया आपण आणि त्यानंतर आपण भाजीला फोडणी देऊन देऊ. अशाच प्रकारे आपण लसूण चेचून घेतला आहे आणि कारले पण आपले झालेले आहे. टोप मी तापवायला ठेवला आहे. हे कारले तव्यातले आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे कारले भाजून घेतले बघा. आपण आता फोडणीची तयारी करूया. मी याच्यामध्ये जितकं आपल्याला तेल लागतंय तितकं टाकू आणि त्यानंतर याच्यात मी लसूण टाकणार आहे. लसूण थोडासा लाल झाला की त्यामध्ये मी कांदे टाकणार आहे. लसूण टाकला आहे आपण, आता कांदाही टाकू आपण याच्यामध्ये.
कांदा आपण चांगला लाल करून घेऊ आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालेल, चवीनुसार मीठ घालेल, जितकं आपल्याला मीठ लागतं तितकं. एक चम्मच मी मीठ टाकलं आहे, अर्धासा चम्मच, जितकं आपल्या चवीच्या नुसार मीठ टाकलं आहे मी. आणि कांदा चांगला आपल्याला लाल करायचा आहे आणि कांदा लाल होतोय, कांदा लाल झालाय. आता आपण याच्यामध्ये जे लागतं ते मसाले टाकूया. अर्धा चम्मच मी लाल मिरची टाकलेली आहे आणि धनापूड टाकलेला आहे मी याच्यात एक चम्मच. याच्यात हळद टाकते मी अर्धा चम्मच आणि हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी, एकदा नक्की करून पहा. आपल्या घरातली मम्मी पप्पा जे असेल वयस्कर लोक या आपण पण खूप टेस्टी लागते ही भाजी, नक्की करा. मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आपण याच्यात कारले सोडून देऊया आणि हे चांगले मिक्स करू. कारले चांगले फ्राय झाले मसाल्यामध्ये आणि मी सगळं व्यवस्थित टाकलं आहे, चवीनुसार मीठ मिरची सगळं. आता आपण याला दहा पंधरा मिनटं कमी गॅस करून याच्यावर झाकण लावून देऊ आणि दहा मिनिटानंतर बघूया. दहा वीस मिनटं झालेले भाजीला. छान पद्धतीने भाजी खूप शिजली आहे, हे बघू शकता. आता आपण प्लेटीमध्ये काढून घेऊ भाजी. अशा प्रकारे आपण ही भाजी काढून घेऊ प्लेटीमध्ये. भाकरीसोबत, चपातीसोबत, खिचडीसोबत, डाळ भातसोबत खूप छान लागते ही भाजी. एकदा नक्की करून पहा, खूप छान रेसिपी आहे. अशाच प्रकारे आपली भाजी रेडी झाली आहे. नक्की करून पहा, खूप छान लागते ही भाजी. काही चुकलं असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.